नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. महाराष्ट्रातील ओबीसी प्रवर्गामध्ये सर्वात जास्त जाती आणि उपजाती यांचा समावेश मोठ्या प्रमाणात करण्यात आलेला आहे. यामध्ये वारंवार विविध जातीचा नव्याने समावेश करणं म्हणजे ओबीसी आरक्षण समाप्त करण्याचा डाव आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्यासंदर्भातील 2 सप्टेंबर रोजी पारित केलेला शासन आदेश रद्द करावा अशी मागणी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद जिल्हा परभणीच्या वतीनं जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे करण्यात आली आहे. मागील अनेक वर्षापासून महाराष्ट्रामध्ये मराठा समाज ओबीसीमधून आरक्षण मागत आहे. नुकतेच मुंबई येथे झालेल्या आंदोलनात मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्याबाबतचा शासन निर्णय जाहीर करण्यात आला. यामध्ये हैदराबाद गॅझेट, सातारा संस्थांचे गॅझेट यांना लागू करण्यात आला. याचा उल्लेख देखील या शासन निर्णयामध्ये आहे. या शासन निर्णयाचा अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीनं जाहीर निषेध करण्यात आला. सर्वोच्च न्यायालयाने या संदर्भात स्पष्ट निर्णय देताना मराठा समाजास ओबीसीमध्ये समावेश करता येणार नसल्याचा आदेश दिला. तसेच कोणत्या जाती मागास ठरवण्याचा अधिकारही आयोगाला आहे. हा आयोग संपूर्ण समाजाचा अभ्यास करून त्याचा प्रवर्ग ठरवत असतो आणि त्यांच्या शिफारशीवरच ती जात मागास ठरत असते. शासनाने कायदेशीर बाबीचा विचार न करता मराठा समाजाला आरक्षण देण्याचा शासन निर्णय जाहीर केला. यामुळे तो आदेश रद्द करून ओबीसींना दिलासा द्यावा, अन्यथा ओबीसी समाज बांधव आक्रमक पवित्रा घेतील असं स्पष्ट करण्यात आलं आहे. यावेळी महानगर जिल्हाध्यक्ष अनिल गोरे, शिवशंकर सोनवणे, नानासाहेब राऊत, सुमित जाधव, बंडू मेत्रे, सुरेश फळ, ॲडव्होकेट संजय केकान, ज्येष्ठ नेते विश्वनाथ थोरे, दिगंबर जाधव, विशाल बुधवंत, उत्तम बुलबुले, अनंता बनसोडे आदी पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना जिल्हाध्यक्ष अनिल गोरे म्हणाले,
आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय येथे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. ओबीसी समाजामधून कोणत्याही घटकाला आरक्षण देऊ नये. ओबीसीचं ताट हे वेगळं आहे. ओबीसीच्या ताटामधून दुसऱ्याला आरक्षण देऊ नये. हैदराबाद गॅजेट आणि सातारा गॅजेटचा आम्ही विरोध करतो. आम्हाला कोणत्या समाजाचा विरोध नाही, पण आमच्या ताटातून तुम्ही कोणाला आरक्षण देऊ नये अशी आमची मागणी आहे. आम्ही कलेक्टर साहेबांना केली आणि यानंतर आम्ही साखळी उपोषण करणार आहे आणि त्यानंतर भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली मुंबई येथे महामोर्चा काढणार, काही दिवसात काढण्यात येणार आहे. आणि आत्ता अंतरवाली सराटी येथे आमचे सहकारी डॉक्टर प्राध्यापक विठ्ठल तळेकर हे बसलेले आहेत. आम्ही त्यांना भेट देणार आहे.
अशा मागण्या आम्ही कलेक्टर साहेबांना दिल्यात. त्यांनी.
आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.